एक, रुपाली सातशे सत्याहत्तर, शिवाजीनगर, पुणे चार. हा पत्ता आहे I am essentially performer and my writing is performance असं म्हणणारे, पूर्वरंग अपूर्वाई सारखी प्रवास वर्णन लिहिणारे, भारतातले पहिले व्लॉगर, बटाट्याची चाळ असामी असामीतून हसवणारे, भारतातले पहिले स्टँडअप कॉमेडियन, साहित्यिक, लेखक, दिग्दर्शक, संगीतकार, वादक, नाटककार आणि याउपर स्वतःला कलाकार नव्हे तर खेळिया म्हणून घेणारे रंगभूमीवरचे एक अद्भुत खेळिया पुरुषोत्तम लक्ष्मण Deshpande. एकोणीसशे एकोणीसला मुंबई गावदेवीत पुलंचा जन्म झाला. पुढं काळानुसार विलेपार्ले, मुंबई, पुणे, दिल्ली, सांगली, बेळगाव, मालेगाव यासारख्या शहरात पुलंनी वास्तव्य केलं. शिक्षक म्हणून पुलंचा प्रवास सुरू झाला तो इंग्रजी विषयानं ओरिएंटल हायस्कूलमध्ये, जिथं त्यांनी बाळासाहेब ठाकरे, श्रीकांत ठाकरे, भाई भगत, राम पटवर्धन यासारख्या नंतर नावाजलेल्या थोरांना विद्यार्थी म्हणून शिकवलं. हीच ती शाळा होती जिथं pula आणि सुनीताबाई पहिल्यांदा भेटले आणि इथेच सत्तेचे गुलाम नाटकात दोघांनी एकत्र भूमिका देखील केल्या. पुलंनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून बी एची पदवी आधीच घेतली होती, पण प्राध्यापक व्हायचं तर एम ए करायला हवं म्हणून त्यांनी सांगलीच्या विलिंग्डन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि एम ए पूर्ण करत एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बेळगावच्या राणी पार्वतीदेवी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झाले. पुढं बॉम्बे कॉलेज म्हणजेच आत्ताचं कीर्ती कॉलेज मुंबई येथे प्राध्यापक आणि मालेगावमध्ये एका नव्या विद्यापीठाच्या उभारणीत त्यांनी व्यवस्थापनात अल्पकाळ सेवा दिली. पण प्राध्यापक व्हायच्या आधी देखील पुलंनी कारकून म्हणून असो किंवा पेट्रोल पंप, रेशनिंग ऑफिस असो याही ठिकाणी कामं केली हे विसरून चालत नाही. दरम्यान पुलंनी वेगवेगळ्या चित्रपटात विविध भूमिकांच्या माध्यमातून सहभाग घेतला. पटकथा, संवाद, गीते, दिग्दर्शन, प्रमुख भूमिका, सहाय्यक भूमिका अशा विविध भूमिका त्यांनी वठवल्या. कुबेर, वंदे मातरम, देव पावला, जोहार मायबाप, दूधभात, अंमलदार, गुळाचा गणपती, एक होता विदूषक हे मराठी तर फूल और कलिया, आज और कल यासारख्या हिंदी चित्रपटात देखील पुलंचा सहभाग राहिला. नाचरे मोरा, कबीराचे विणतो शेले, माझा गाव राहिला नदी पल्याड, ही कुणी छेडली तार, कौसल्येचा राम, केतकीच्या बनात, इंद्रायणी काठी देवाची आळंदी यासारख्या गाण्यांनीही धुमाकूळ घातला, ज्याला पुलंचं संगीत होतं. पण चित्रपटातील पैशाचं महत्त्व, पराकोटीची व्यावसायिकता आणि कलेचं धंद्यात झालेलं रूपांतर पाहून व्यथित पुलंनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. कुणीतरी एकदा पुलंच्या चित्रपटसृष्टीतील एक्झिटबद्दल विचारलं असता pula म्हणाले, चित्रपटांना मी नाही, चित्रपट धंद्यानं मला सोडलं. एकोणीसशे एकोणऐंशी साली फिल्म इन्स्टिट्यूटच्या पदवीदान समारंभात pula बोलत होते. ते म्हणाले, आज मागे वळून पाहताना मी चित्रपटसृष्टीत होतो यापेक्षा मी त्यातून बाहेर पडलो हीच अभिमानाची बाब वाटते. पुलंनी काही काळ आकाशवाणीतही काम केलं. आधी पुण्यात ते गोफ आणि वयम मोठम खोटम सारख्या बालनाट्याचे सहनिर्माते होते. पुढं मुंबईत बदली झाल्यावर त्यांची निर्मातेपदी बढती झाली आणि त्यांनी मंगेश पाडगावकर लिखित बिल्लन ही नंतर लोकप्रिय झालेली संगीतिका केली, ज्यात शब्दां वाचून कळले सारे सारखं अजरामर गाणं देखील होतं. शेवटी पुलंची दिल्लीला पुन्हा एकदा बढती मिळून चीफ प्रोड्युसर म्हणून नियुक्ती झाली. त्याचवेळी युनेस्कोच्या शिष्यवृत्तीवर pula टेलिव्हिजन प्रशिक्षणासाठी लंडन आणि पॅरिसला गेले. बीबीसीत प्रशिक्षण घेतलं आणि pula परतले ते भारतीय दूरचित्रवाणीतील पहिले निर्माते म्हणूनच. मग दूरदर्शनवरचा पहिला कार्यक्रम ज्ञानोबा तुकोबांच्या गजरात पुलंनीच साजरा केला. खरं तर पुलंना दूरदर्शन हा शब्द अजिबातच पसंत नव्हता. त्याऐवजी प्रकाशवाणी शब्दाचा वापर करण्याबाबत त्यांचा आग्रह होता, पण तो मान्य झाला नाही. एका जागी सदा सर्व काळ चिटकून राहणं पुलंना मानवणारं नव्हतं. सतत निर्मितीचे डोहाळे लागलेला हा माणूस होता. म्हणूनच त्यांनी आकाशवाणीतून राजीनामा दिला. विशेष म्हणजे परदेशवारीसाठी त्यांच्यावर झालेला खर्च त्यांनी नोकरी सोडताना सरकारला परत केला.
पुलंनी मो ग रांगणेकर आणि कोल्हटकरांच्या तालमीत सुरुवातीला व्यावसायिक नाट्याचे धडे गिरवले. या अशा भक्कम पायामुळं रंगभूमीवर एक उत्तम नाटककार म्हणून पुलंचा उदय झाला. तुका म्हणे आता हे त्यांचं पहिलं नाटक रंगभूमीनं नाकारलं असलं तरी यानंतर जी स्वीकार्यता पुलंना लाभली ती अतुलनीय अशीच होती. अंमलदार, तीन पैशांचा तमाशा, सुंदर मी होणार, तुझं आहे तुझपाशी आणि ती फुलराणी या दोन नाटकांनी तर रंगभूमीवर अक्षरशः धुमाकूळ घातला. इतका की तुझं आहे तुझपाशी पाहून कुसुमाग्रज म्हणाले, या नाटकातून मराठी रंगभूमीच्या अव्यावसायिक युगाची समाप्ती आणि व्यावसायिक युगाचा प्रारंभ झाला. नाट्यसृष्टीला पुलंनी दोन विशेष देणग्या दिल्या. पहिली एकपात्री प्रयोगांची आणि दुसरी रेव्ह्यू या नाट्यप्रकाराची, ज्यात गाणी, नकला, विनोदी प्रहसने, फार्स अशा साऱ्या गोष्टींचं मिश्रण आढळतं. हा प्रकार युरोपच्या दौऱ्यावर असताना त्यांनी पाहिला आणि मराठीत आणला. पण पुलंना एकपात्री हा शब्द कायम खटकत राहिला. त्याऐवजी बहुरूपी हा शब्द वापरण्याकडे पुलंचा ओढा कायमच राहिला. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर बटाट्याची चाळ आणि असामी असामी या त्यांच्या बहुरूपी खेळांनी रसिकांना खळखळून हसायला लावलं. इतकं की आचार्य अत्रेंनी बटाट्याची चाळ पाहून रात्रीच्या दीड वाजता पुलंना फोन लावून त्यांची पाठ थोपटली आणि दुसऱ्या दिवशी मराठात त्यावर अग्रलेख देखील लिहिला. खोगीर भरती, हसवणूक, गोळाबेरीज, मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहास यासारख्या विनोदी लिखाणातून पुलंनी मराठी रंगमंच हसवता ठेवला असं म्हणायला हरकत नाही. पुलंच्या विनोदात ह्युमर तर होताच, ज्यात ते स्वतःची खिल्ली उडवायला देखील मागे पुढे बघत नाहीत, पण त्यासोबतच चिंतन करायला लावणारा एक गंभीर विचारही होता. म्हणूनच तर pula म्हणू शकले की जो विनोद दुखावतो तो कुरूप असतो आणि कलेला कुरूपतेचं कौतुक असू नये. नाटकांप्रमाणे पुलंच्या एकांकिकाही रंगमंच खेळवून ठेवणाऱ्या होत्या, ज्यात सारं कसं शांत शांत, सदू आणि दादू, आम्ही लटिके ना बोलू, विठ्ठल तो आला आला या प्रसिद्ध आहेत. नाटक आणि एकांकिकेत एक फरक असा की पुलंची बहुतांशी नाटकं अनुवादित होती, पण एकांकिका स्वतंत्र होत्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पुलंनी आपले प्रयोग थांबवण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याचं वर्णन पुलंनी भावनिक शब्दात केलंय. ते म्हणतात, आयुष्याच्या एका टप्प्यावर आपणच मांडलेला खेळ मोडण्याचा खेळही मांडावा लागतो. संगीतावर तर त्यांचं विलक्षण प्रेम होतं. ते नेहमी म्हणत, I am an audio person, music is my first love.
म्हणूनच तर कुमार गंधर्व, वसंतराव Deshpande, भीमसेन जोशी यांच्यासह ते अगदी मध्यरात्री देखील संगीत मैफल जमवू शकले. काव्य आणि काव्यवाचन याविषयी पुलंना विशेष आवड होती. कवी अनिल, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, बासी मर्ढेकर, आरती प्रभू खानोलकर, बाभ बोरकर, राजा बडे, ग दी माडगुळकर या कवींविषयी त्यांच्या मनात विशेष आकर्षण होतं. तर चीननं भारतावर आक्रमण केलं तेव्हा माडगुळकरांनी जिंकू किंवा मरू कविता लिहिली, त्याला पुलंनी चाल देण्याचं काम केलं. पुलंची इंग्रजी भाषणांवरही पकड होती. वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्टला साहित्य अकादमी पुरस्कार वितरण सोहळ्यात आणि अमेरिकन स्वातंत्र्याला दोनशे वर्ष पूर्ण झाल्यावर युनिसमध्ये त्यांनी जी इंग्रजी भाषणं दिली ती अतिशय दर्जेदार होती. मराठी, इंग्रजी, कोकणी, कारवारी, संस्कृत, बंगाली, गुजराती, कानडी, हिंदी, उर्दू या भाषांवर त्यांची पकड तर होतीच, पण सोबत फ्रेंच आणि जर्मन या भाषांची तोंड ओळख देखील होती. pula म्हणत, एखाद्या गावात पाहण्यासारखं काही नाही म्हटल्यावर मला फार आनंद होतो. मग निवांतपणे माणसं पाहता येतात. जिवंत माणसा इतकं जगात पाहण्यासारखं काय आहे? पुलंच्या याच दृष्टिकोनामुळं व्यक्ती आणि वल्ली, गुण गाई नावडी, गणगोत यासारखी व्यक्तिचित्रणं pula लिहू शकले. ती किती दर्जेदार होती ते अत्रेंच्या पुढील विधानाला निकष मानूनच ठरवावं लागेल. अत्रे म्हणत, माणसांचा व्यासंग करावा तो आमच्या पुरुषोत्तम लक्ष्मणांनीच. शिवाय अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा, वंगचित्रे यांसारखी दर्जेदार प्रवास वर्णनं देखील पुलंनी लिहिली. ती अशाच कल्पक विचारातून निर्माण झाली असणार यात मला तीळ मात्रही शंका वाटत नाही. पुलंची इच्छा होती की त्यांची अंत्ययात्रा निघू नये, त्यानुसार ती निघाली नाही. धार्मिक विधी, श्रद्धांजलीपर भाषणही झाली नाहीत. त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाल्यावर देखील पुलंनी कसलेच कर्मकांड केले नव्हते. इतर साहित्यिक दलित वाङ्मयाचा धिक्कार करत असताना पुलंनी त्यांना आपुलकीनं स्वीकारलं. चंद्रपूरच्या दलित साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष देखील झाले. थोडक्यात काय तर पुलंनी नेहमीच आधुनिक, पुढारलेला आणि पुरोगामी विचार जवळ केला, पण म्हणून स्वसंस्कृतीवर त्यांनी अनाठाई टीका कधीच केली नाही. म्हणूनच तर सिद्धिविनायकापुढं लोक रांगा लावतात म्हणून टीका करणारे pula बुद्धधर्मीय सयाममध्ये आणि मुसलमानी इंडोनेशियात गजाननाची मूर्ती पाहून म्हणतात, आम्ही मात्र निधर्मी राज्याच्या नावाखाली अन्य धर्मीयांना टरकून गणपतीतला ग काढून ग गध्याचा केला.
पुलंच्या अंगी खिलाडू वृत्ती होती, म्हणूनच तर ते आपल्या व्याधींना अर्थात गुडघेदुखी, रक्तदाब, पचनविकार, पार्किन्सन, पोश्चरल हायपोटेन्शन या सगळ्यांना मला मिळालेले ॲनाटॉमी अवॉर्ड्स असं म्हणू शकले. शिवाय बेळगावमध्ये काम करत असताना कॉलेजमधून विनाकारण कमी केल्यावर त्याच रात्री गाण्याची मैफिल ठेवून त्यांनी तो प्रसंग साजरा केला, तो याच खिलाडू वृत्तीमुळं. जशी खिलाडू वृत्ती तसंच त्यांच्या अंगी दातृत्व गुणही होता. म्हणूनच तर एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे पासष्टच्या चीन आणि पाकिस्तान सोबतच्या युद्धात जवानांसाठीच्या रक्तदान शिबिरात त्यांनी दोनदा रक्तदान तर केलंच, पण सोबत जमा झालेलं रक्त शास्त्रशुद्ध पद्धतीनं टिकवण्यासाठी चाळीस हजार रुपये लागतात हे समजताच तो निधी तेव्हाचे संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाणांकडे सोपवला आणि एकोणीसशे पासष्टला त्यांनीच अशाच कामांसाठी स्थापन केलेल्या pula प्रतिष्ठानच्या ब्रीदवाक्याला सप्रमाण सत्याचा आधार दिला. ते ब्रीदवाक्य होतं, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. याच प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी लाखोंच्या देणग्या दिल्या. पुण्यातल्या के ई एम हॉस्पिटलमध्ये अधिक रुग्णांना जागा मिळावी म्हणून एकोणीसशे शहात्तर साली pula Deshpande प्रतिष्ठाननं एक लाख पासष्ट हजार रुपये दिले, ज्यातून नवा वार्ड उभा राहिला, ज्याचं उद्घाटन त्याच हॉस्पिटलमध्ये एकतीस वर्ष रुग्णसेवा केलेल्या मेट्रन विमलाबाई साळवी यांच्या हस्ते झालं. पुलंनी दिलेल्या देणगीतूनच बाबा आमटेंच्या आनंदवनात अपंगांच्या सांस्कृतिक उपक्रमांसाठी मुक्तांगण नावाचं सभागृह उभारलं गेलं. पुलंनी कायमच नाट्य आणि लिखाण स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. नाट्यक्षेत्रात सेन्सर बोर्ड नसावा ही त्यांची केवळ धारणा नव्हती, तर तसा प्रत्यक्ष ठरावही नाट्य परिषदेत त्यांनी मांडला होता. pula एक उत्तम आस्वादक होते, म्हणूनच तर त्यांनी नवोदित साहित्यिक, कवी, लेखक यांच्यावर कायमच कौतुकाची थाप टाकली. दिलीप प्रभावळकर, निळू फुले, विजय तेंडुलकर, श्रीराम लागू यांची त्यांनी प्रशंसा केली. पुलंना वर्षाला सरासरी एक हजार पत्र येत आणि pula आपल्या व्यापातून वेळ काढून किमान नव्वद टक्के पत्रांना उत्तर देत. हे पुलंचं त्यांच्या प्रेक्षकांवर असलेलं प्रेम आणि त्यांच्या प्रती असलेली जबाबदारी आणि कृतज्ञतेची भावना आहे. अशीच जबाबदारी त्यांनी आणीबाणीच्या काळातही दाखवली आणि हुकुमशाहीवर टीकास्त्र सोडलं.
बारा जून दोन हजार आधीच व्याधींनी घेरलेल्या पुलंना कंपवातही जडला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. pula चांदणे स्मरणाचे पुस्तकात मंगला गोडबोले किस्सा सांगतात. पुलंच्या अखेरच्या क्षणी त्यांना जगवण्यासाठी त्यांच्या नाकातोंडात घातलेल्या सर्व नळ्या काढल्यावर आयसीयूतल्या डॉक्टरांनी त्या निर्जंतुक करून स्मृतिचिन्ह म्हणून आपल्या घरी नेल्या. पुढं त्या सांगतात, पुण्यातल्या एका रिक्षावाल्यानं त्या दिवशी पुलंच्या घरी अंत्यदर्शनात जाणाऱ्यांकडून रिक्षा भाडं घेतलं नाही आणि आपल्या रिक्षाच्या मागं सॉरी सुनीताबाई असा कापडी फलक देखील लावला. शेवटी काय, पुलंची सगळी कारकीर्द पाहिली की एवढंच म्हणावं वाटतं, कब्जे में थी बहार अभी कल की बात है, कब्जे में थी बहार अभी कल की बात है, हर शय पे था खुमार अभी कल की बात है, अभी कल की बात है.